लाडाची लाडूबाई, माझी लाडाची लाडूबाई.
नमस्कार, मी नील, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे आणि मी आज आलोय कवीड गावला. तर कवीड गावला मी का आलोय हे तुम्हाला मी आता सांगणार आहे. आपल्या घरी लग्न कोणाचं आहे? कधी आहे लग्न?
उद्या.
मग तुम्ही लोक आज का आले? अच्छा, तर आज हल्दी आहे म्हणून सर्व जमा झाले तिथं. सो तुम्हाला व्लॉग बघायला भेटणार आहे हल्दीचा आणि लग्नाचा. एन्जॉय करणार ना तुम्ही सर्व भरपूर? एकदा माईकमध्ये बोला, बोला.
हो.
हो, माईक माईकला का घातलं? कोण कोणाच्या लग्नाला आले आपण? तुम्ही पण बघा, बघत राहा पुढे पुढे व्हिडिओमध्ये काय होते आणि काय नाही. किचनमध्ये काय होत आहे. सकाळपासून नाश्ता तर भेटला नाही मला, चाय पिलाय. तर या ताई बघूया काय करताय. ताई, तुम्ही काय करताय?
मी आता शापूची भाजी करते पाहुण्यांसाठी.
शापूची ओके. तर शेपूची भाजी पाहुण्यांसाठी म्हणजे आता जेवणासाठी.
जेवणासाठी हा.
किती पाहुणे आहेत?
पाहुणे दहा पंधरा पाहुणे आहेत.
दहा पंधरा.
हा, बटाट्याची भाजी केलेली या.
हा हा.
आता ही थोडीशी ताटी लावायसाठी थोडी थोडी नाश्ता म्हणून श- गा- शेतातली उपटून आणलेली आता ताजी ताजी.
ओके ओके. तर तुम्ही बघू शकता की हा हा.
तिला कापली छान, बारीक कापली, चिरली मस्त.
ओके ओके. हा.
त्याच्यात आता लसूण टाकून छान टाकली, फोडणी टाकली.
ओके.
आता त्याच्यात डाळ टाकायची, मीठ टाकायचं, मिरची पावडर टाकायची, द्यायची पाहुण्यांना खायला.
हा.
ज्वारी ज्वारीच्या भाकरीसोबत द्यायची.
तर जसं बघू शकता तुम्ही. ओके. तर तसं बघू शकता हे मीठ टाकत आहेत भाजीमध्ये आणि ही शेतातली ही ताजी ताजी भाजी एकदम यांनी काढून आणली आणि ताजी ताजी शेतातली भाजी खायला खूपच मजा येते. आणि भाजी खायसाठी बघा किती मंडळी आले <laughs> माझ्या पाठीवाटी. त्या सर्व मावश्या बसल्यात बघा इथं. सर्व सर्व मावश्या इथं बसल्यात आणि त्या मावश्यांसोबत माझी मम्मी पण बसलेली आहे. मम्मी, तू पण भाकरी बनवतेस?
झाला स्वयंपाक आमचा.
हा, नाही या पण मावशी.
होय, मी तर मी म्हणलं की ती येतोय का नाही कोण वाटत बाई आपल्या शूटिंगला. रात्री नाव काढलं होतं, रात्री लय नाचत होती रे इथं, लय नाचली
हा. अच्छा,
रात्री पाहिजे नव्हता तुम्ही.
रात्री.
रात्री कोण नाचत होत?
या, हे आपले आपलेच नाचत होतो.
हा, डीजे लावलेला गाणी.
नाही, टीव्ही चालू केली
टीव्ही बाहेर आणली.
अच्छा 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 अच्छा. हा.
खुश नाही.
टोपलं राहिलं तरी आज छान हे जा तिथे टोपला आणता तिथलं एक.
इथं बसून टाका मी बस.
नका.
न्यायचं का तिकडे?
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, महादेव मित्राचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
चांदीच्या ताटात चा- चांदीचं ताट सोन्याने भरलं काटोकाट, मुरलीधर मेहतरचं नाव घेते जावाच्या पाठोपाठ.
ठीक आहे, आता शेजारी
चालली होय पळून. हा, सोड आता, सोड ही बाकी होऊ दे.
सागवानी टेबलावर रुमाल टाकते विणून, विकास मेहतरचे नाव घेते आग्रह केला म्हणून.
विठ्ठलाच्या राऊळात रुक्मिणीच्या मंदिरात कुंकू लेते कोरून राज कुंकू लेते बसून कुंकू लेते बसून राजेंद्र मेहतरला आयुष्य मागते ब्रह्मदेवापासून.
ए थांबा जाई. रामाने मारला बाण, सीतेला लागली ताण, सिकंदर मेहतरच्या तोंडात चारते मसाले पान.
भैया, घेतलं नाव घेतलं बाबा माझ्या. हा, माझं वय. म्हणते मुंबईचा राहणार त्या किती पेनार त्या देते करून, कप देते भरून, किंवा देते चोलून, पिरू देते चिरून, मी माझ्या मेहताच्या जीवावर कुंकुली ती कुरून. जमलं का? हा.
मनीषा नाव घे. अगं ये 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 ये.
आत्याने काय घेतलं विचार की आत्या.
काय मनीषा, येतं ना तुला, येतं तर नाव घ्यायचं माहित आहे का? असं आहे.
तुम्हाला नाव द्या ना कशी ना ती बाय पुरी नो.
महादेवाच्या मंदिराला सोन्या महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, गोरख मेहतरचं नाव घेते सिंदुरी सोडण्याच्या वेळेस.
हा, बघा.
राम गेले वना राजे दिले भरता, दत्तू मेहतरचं नाव घेते तुम्हा सर्व करता.
मला ऐकू दे, खाली वाकून नीट म्हण, मला ऐकू दे.
तुम्हाला तुमच्या बसते.
हा असं ते ग, म्हाताऱ्या माणसाचं मोडत नाही कोण म्हणून म्हणते मला ऐकू दे.
घेऊ. साधं माझं राहणे, भाजी भाकरे खाणे, शशिकांत मेहतरच्या नावावर हळदी कुंकाचे लेणे.
हा, बेस्ट घेतलं बघ.
सडा माझ्या डोळ्यात गेला खडा, तुम्हाला येते.
मी टाकत होते सडा, आ, डोळ्यात गेला खडा, गोपाळ मित्रचा जीव झाला थोडा थोडा.
फक्त ववळा. नारळ फोडाय नाही फक्त.
ते ह्याला घ्यावं लागेल बाय जाताना एक.
ऍक्शन करते हा.
लय झाले, कमी करा कमी करा.
भरायचं खाल्लंय
बांगड्या भरायचा कार्यक्रम आहे.
ओके.
हा
तुझ्या पण लग्नात घालायच्या.
हा
हा, तुझ्या पण लग्नात घालायच्या. हाय त्या हाय त्या घाला बस. तुम- तुम्ही भरल्या का? हम्म.
डझन का दोन डझन?
एक एक डझन.
एक एक डझन घालायच्या.
हम्म.
कुठल्या घालायच्या?
एक मिनिट. तो गाईज आता वाजलेत, किती वाजलेत? दोन चाळीस. तर आता दोन चाळीस झालेत आणि हे आहे स्वप्नीलचं घर आणि लग्न आहे भूमला. तर भूम इथून आहे काहीतरी एटी थ्री किलोमीटर्स आहे. तो आम्हाला नाही नाही बोलून अडीच तीन तास लागणार आहे इथून जायला, कारण रोड कसा आहे, रोड कसा आहे सांग, डांब डांब डांबरी हायवे. तो डांबरी हायवे आहे. तो बघू अडीच तीन तासपेक्षा दोन तास पाच वाजेपर्यंत. सो पाच वाजेपर्यंत आम्ही भूमला पोचू आणि भूमला गेल्यावर तिथंच हल्दी आहे आणि उद्या तिकडंच लग्न पण आहे. गेलं. त्यातली ही वाली फेवरेट आहे, कारण ही माझ्यावर खूप रागवते. बघा आता बघा, हे बघितली बघा, बोल. ती खूप ॲग्रेसिव्ह आहे म्हणून तिच्या बाजूला मी जात नाही. हे बघा पाठीमागे लग्न घर, मंडप वगैरे बांधलाय. आता निघायची तयारी चालू आहे. कुठल्या गाडीत? मा- काय माचीस संपली. ॲक्च्युली बॉम्ब वाजवायचा होता पण माचीस संपली. पर सो फायनली आम्ही निघालो भूम गावाला जायला. साडेतीन वाजलेत आता. आणि बघा मंडळी सगळे, हे एवढे लोक आम्ही चाललो आता क्रुझरनी. आता आम्हाला नाही नाही बोलून अडीच तीन तास लागतील जायला. आणि पाठीमागे पण अजून गाड्या आहेत, ते पण येतात ते पाठीमागून. सो आता आम्ही आलो इथं मंडप आहे, बघू शकता तुम्ही. अडीच वाजता निघालेलो आम्ही आणि आता सहा वाजलेत. आम्हाला ऑलमोस्ट साडेतीन तास लागलेत यायला. ही आमची गाडी क्रुझर आता इथून उतरलेत बघा. मस्त एकदम शेत आहे, शेतामध्येच मंडप बांधणार आहे. इथं उद्या लग्न होणार आहे आणि तिकडं बघू शकता तिथं हल्दी आहे. अं, पाठीमागचं शेत.
मेत्रे लोणकर शुभ विवाह दिनांक तीन तीन दोन हजार चोवीस. तर नवरदेव तयार होत आहे. इथं स्वयंपाक चालू आहे. आता साखरपुडा आहे आणि साखरपुड्याच्या नंतर हल्दी आहे. आणि इथं असा स्वयंपाक चालू आहे. तर बुंदी बनवतात आहे वाटतं. उद्या लग्नाचा पण स्वयंपाक इथंच होईल वाटतं. महाराज, खाने में क्या क्या है आज?
आता संध्याकाळी आलू मटरची भाजी आहे आणि राईस आहे आणि शिरा आहे, पायनॅपल शिरा.
हाँ, पायनॅपल शिरा, वाव, I like it. मला वाटलं बुंदी आहे ही.
ही बुंदी सकाळसाठी आहे लग्नाला.
सकाळसाठी आहे. ओके. आणि त्या साईडला काय आहे?
चपाती चालू आहे.
चपाती चालू आहे. अच्छा, तव्यावर चपाती बनवणार आहे. अच्छा, ही उद्याची तयारी चालू आहे जेवणाची.
हो हो
ओके. आता काय काय शिरा आहे? पायना
हो आता शिरा, पायनॅपल शिरा आहे, शिरा राईस आहे आणि आलू मटर आहे.
आलू मटर, चपाती.
चपाती आहे ना.
हां, मग ते साखरपुडा आणि हल्दी आहे दोन्ही पण ना?
हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. बरं, इजा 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 इजा. तिला बोल, तोंड दाखव, तोंड दाखव. हा, हो, जेवलं जेवलं. फ्रीज झाली सगळी फ्रीज. तिकडून लावतो ते रे.
स्टँड पाडतील असे खेळता खेळता. अरे halad लावायचे, मारामारी नाही करायचे. तो दिवस स्टँड पाडला. हा बरोबर. कुठे गेला हे आबाई? ठीक आहे. हो होय, बस ए, बस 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 ए बस झाली बस झाली बस बस ए बस झाली ए बस ए बस पकड पकड त्यांना ए बस ए बस ए पकड त्यांना ए सॉल्व कर सॉल्व ए. अरे अशी अशी हल्दी कोण खेळतोय? सोडा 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 ए. इथे उभी राहा, उभी राहा. मग मग डोळ्याला माझे पण लागलेले. मग तसं नाही, हात नाही लावायचं. मग इथे चिटिंग तिकडे बघायचं. चल चल चल. आता कसं वाटतंय? पण मी लावली, मी नाही लावली बाई. हे जा जा जा, लाव कोणाचे लाव. दात घास दात घास दात. बस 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 बस. आ!